की गेल्या मागच्या 25-30 वर्षाचा इतिहास बघावा लागेल. त्यामुळे आज तुम्ही शाळेला, प्राथमिक शाळा जे शिक्षण सामान्यच आहे, जे सामान्यचं सक्तीचं मोफत शिक्षण शाळांना कायदा केला आहे, पण तो कायदा शासन मोडू शकत नाही, पण पालकाकडून मुलाकडून पाठवा मोडला हे दाखवायचं असंच आम्हाला वाटतंय. का समूह शाळा का वेळ आली, 20च्या संख्या का आली, तुम्ही शाळेत शिक्षक देत नाही. आज सुद्धा जूनमध्ये आम्ही सगळ्या मुलांचं शाळेत जाऊन स्वागत केलं. पालकांचं एकच म्हणणं, दोन दोन तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय, त्यामुळे आमच्या मुलं कशी घालायची आम्ही शाळा, गळक्या शाळा, पडक्या शाळा, आणि तिथं कुठलंही साहित्य नाही, पाणी नाही, टॉयलेट बॉक्स, टॉयलेट नाही. अशा अवस्थेत मुलं घालणं अवघड आहे. मुलाच्या पालकाला आता वाटतंय की आपला फक्त उन्नती होऊ शकते या मुलाच्या माध्यमातून, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं ही अपेक्षा आहे. आणि समूह शाळा म्हणजे शाळा चालवाव्यात, शाळा 20 संख्येच्या आत असली तर त्याला एक शिक्षक द्या, तुकडी चालवा, आणि अशा पद्धतीनं शाळेत संख्या का कशी वाढत आहे बघूया आपण. तुम्ही शाळा आम्हाला मान्य नाही. मागे एसटीचा स्तंभ झाला, 8-10 महिने स्तंभ झाला, त्यावेळी खेडोपाडी वाडी वस्ती मुलींची 16% शाळा म्हणजे शाळा बंद झाली, संख्या कमी झाली. कशामुळे झाली? त्या तुमच्या एसटी बंद झाली. आणि अशाच अवस्था तुम्हाला आणायची आहे का? समूह शाळा तुम्ही केली तर तुम्ही वाडी वस्ती मुलांना गाडी देणार आहे का? ट्रान्सपोर्ट होताल का तुम्ही? ही तुम्ही होऊ शकत नाही.
प्रश्न विचारा, प्रश्न सांग.
तेव्हा समूह शाळा आम्हाला मान्य नाही. तुम्ही त्यापेक्षा प्रत्येक तुकडीत एक शिक्षक द्या आणि 20च्या आत कशी संख्या येत नाही ते बघूया. त्या शिक्षकांना चांगले शिकवा लावा, त्या शाळा बाह्य कामं लावू नका, शाळेचंच काम लावा. अशा पद्धतीने झालं तर त्यांच्या समूह शाळेची तुम्हाला आवश्यकता येणार नाही. पण प्रत्येक तुकडीला 20च्या आत संख्या असतील सुद्धा त्या म्हणजे तुकडीला शिक्षक द्यावा अशी आमची विनंती आहे. आणि सक्तीचं मोफत शिक्षक आहे हे बंद पडू नये ही काळजी तुम्हाला घ्यावं लागेल. नाही त्या मुलांना जायचं कुठं? सामान्य मुलांचं कुठे शेती उद्योगात सतत असलेल्या मुलांना जाऊ शकत नाही.
लाड साहेब, प्रश्न.
अशा पद्धतीने आमची विनंती तुम्हाला की समूह शाळा मान्य नाही आम्हाला. 20 तुकडे असताना प्रत्येक तुकडे एक एक शिक्षक द्यावा आणि कशी शाळा चालत नाही बघावं अशी माझी विनंती आहे.